नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपण काळ काम वेगचा सेकंड पार्ट बघणार आहोत. हा प्रश्न सोलापूर ग्रामीण पोलीस 2024 ला विचारलेला आहे. प्रश्न काय आहे बघा, रोशन एक काम पूर्ण करण्यास 20 दिवस घेतो, प्रकाश तेच काम पूर्ण करण्यास 30 दिवस घेतो, तर त्या दोघांनी एकत्र काम केले तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल असं विचारले. मग आपल्याला माहिती आहे सेपरेट सेपरेट दिवस दिले आणि दोघांचं एकत्र विचारलं तर दोघांचं तुम्हाला लसावी काढूनही आन्सर काढता येतं. आणि एक शॉर्टकट सगळ्यालाच माहिती आहे. शॉर्टकट काय आहे बघा, रोशनला किती दिवस लागालेत? रोशननं जर काम केलं तर रोशन 20 दिवसात करतो आणि प्रकाशनं जर ते काम केलं तर प्रकाश तेच काम 30 दिवसात पूर्ण करतो. तर दोघांनी सोबत केलं तर किती दिवसात होईल असं विचारलं. दोघांचं कंबाईन विचारलं असेल आणि एकट्या एकट्याचं दिलं असेल तर शॉर्टकट काय आहे, वरी दोघांचा गुणाकार करायचा, वरी दोघांचा गुणाकार करायचा आणि खाली दोघांची काय करायची, बेरीज करायची. 30 आणि 20 किती, 50. तर दोघांना किती दिवस लागतील असं येऊन जाईल आपल्याला. हा शून्य कटला, हा शून्य कटला, 5 ने कॅन्सल होईल बघा, 5 1 5, पाऊन चौक 20, 4 गुणिले 3, तर 4 गुणिले 3 इक्वल्स टू किती, 12 दिवस. म्हणजे क्वेश्चनचा आन्सर असेल 12 दिवस, ऑप्शन नंबर डी. हाच प्रश्न तुम्ही लसावी मेथडनं सॉल्व्ह करू शकता. कशानं? लसावी मेथडनं. बघा रोशनला किती दिवस लागालेत, तर रोशनला 20 दिवस लागलेत आणि प्रकाशला तेच काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागले, 30 दिवस लागले. किती दिवस, 30 दिवस. मग आपण आता लसावी न करू तर 20 आणि 30 चा काय घ्यायचा तुम्हाला, LCM घ्यायचा. मग 20 आणि 30 चा LCM म्हणजे काय, तर ह्या दोघांना भाग जाणारी एक संख्या. मग 20 आणि 30 ना भाग जाणारी संख्या किती आहे, 60 आहे. म्हणून ह्यांचं जे टोटल वर्क आलं ते किती आलं, 60 आलं. टोटल वर्क किती आलं, 60. मग 20 ला कितीनं मल्टिप्लाय केल्यावर 60 येते, 20 त्रिक 60 आणि हे 30 दोन्ही 60. तर हे 3 आणि 2 हे काय झाली त्यांची इफिशियन्सी झाली. काय झाली, इफिशियन्सी. मग मला सांगा 60 युनिटचं काम करायचे कुणाला करायचंय, रोशन आणि प्रकाश दोघांना मिळून करायचंय. तर दोघांची इफिशियन्सी ऍड करायची, 3 आणि 2 5. तर हे 60 युनिटचं काम कराय, 5च्या इफिशियन्सीना दोघांना किती दिवस लागतील, तर 60 भागिले 5 म्हणजेच किती येईल बघा, 5 1 5 उरला 1 झाले 10, 5 2 10, किती दिवस लागतील, 12 दिवस. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल 12 दिवस. तर याही पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन सॉल्व्ह करता येतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, ए आणि बी एक काम 8 दिवसात पूर्ण करू शकतो. गोंदिया पोलीसला विचारलाय. काय काय म्हटलंय, ए आणि बी न जर सोबत काम केलं तर किती दिवसात होते, 8 दिवसात. बी आणि सी न जर सोबत काम केलं तर ते 12 दिवसात पूर्ण होते आणि ए आणि सी न जर सोबत केलं तर ते काम 15 दिवसात पूर्ण होते. तर एकट्या सी ला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? मग ह्याचा लसावी घ्यायचा, 8, 12 आणि 15 ह्या सगळ्यांना भाग जाणारी संख्या किती आहे, 120 आहे. किती, 120. म्हणजे ह्यांचं टोटल वर्क झालं 120. मग 8 ला कितीनं मल्टिप्लाय केल्यावर 120 होते, तर 15 8 20 15 असते. 12 ला कितीनं मल्टिप्लाय केल्यावर 120 येते, 12 आणि 10 120 असते. आणि 15 ला कितीनं मल्टिप्लाय केल्यावर 120 येते, 15 8 20 8 असते. आता बघा प्रत्येक जण दोन दोन वेळेस आहे का नाही, म्हणजे काय येणार, 2a plus 2b plus 2c equals to efficiency, कार्यक्षमता ऍड करा सगळ्याची. 10 आणि 15 किती झालं, 15 आणि 10 25 आणि 25 आणि हे 8 किती झालं बघा, 8 आणि 5 13, हातचाला 1 किती झालं 33.
म्हणून 2 जर कॉमन काढलं तर A plus B plus C ची इफिशियन्सी किती येईल? 33, आणि इकडे 2 इकडे भागाकारात येणार, म्हणून ABC ची इफिशियन्सी आली A plus B plus C is equals to 33 भागिले 2 किती? बे एक बे, एक उरला 13 झाले, बे सखून 12 उरला 1 झाले 10, बे पंच 10, म्हणून ABC ची इफिशियन्सी आली 16.5. तिघांची इफिशियन्सी किती आली? 16.5. कुणाचं विचारलंय आपल्याला? एकट्या सी चं विचारलं, ज्याचं विचारलं त्याला ठेवून द्यायचं. बघा A plus B plus C equals to किती आहे? 16.5. एकट्या सी चं विचारलंय तर सी ला जशाला तसं पुट राहू द्या. ए आणि बी ची इफिशियन्सी तुम्ही काढली आहे. ए आणि बी ची इफिशियन्सी किती आहे बघा, 15 आहे, तर इथं 15 पुट करा, प्लस एकट्या सी ची माहित नाही इक्वल्स टू 16.5. मग इकडले प्लस 15 इकडे मायनस मध्ये जातील, तर सी ची इफिशियन्सी किती येईल? 16.5 मायनस 15. 16.5 मधून जर 15 गेले तर किती उरले? 1.5. म्हणजे सी ची कार्यक्षमता किती आली? 1.5 आली. आता सी ची कार्यक्षमता भेटली, ह्याच्यावरून तुम्ही सी ला किती वेळ लागेल ते काढू शकता. कसं? टोटल वर्क किती आहे बघा, 120 आहे. कुणाला करायचंय? एकट्या सी ला करायचंय, तर हे 120 युनिटचं काम सी ला करायचंय. सी ची इफिशियन्सी आहे 1.5, तर सी ला किती दिवस लागतील? बरोबर आहे. हा पॉईंट काढा, शून्य वाढवा, म्हणजे किती झालं? 1200 भागिले 15, तर 15चा पाढा 15 1 15, 15 8 20 आणि हा शून्य, म्हणून एकट्या सी ला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? 80 दिवस लागतील. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल किती? 80, ऑप्शन नंबर ए. बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चंद्रपूर पोलीस 2024 ला विचारलाय बघा, जर 16 कामगारांना 100 साड्या विणायला 21 दिवस लागतात तर 200 साड्या 12 दिवसात विणायला किती कामगार लागतील? हा कशाचा फॉर्म्युला आहे? म्हणजे हा जो क्वेश्चन आहे तो MDA च्या फॉर्म्युलेवर आहे बघा. आपला फॉर्म्युला काय आहे? M1 D1 भागिले W1 equals to M2 D2 भागिले W2. मग ह्याच्यातलं M म्हणजे काय? तर त्याच्यातले कामगार असणार. त्यातलं W म्हणजे काय? तर ते साड्या विणायचं काम आहे, वर्क आहे. आणि D म्हणजे काय? दिवस असणार. बघा किती कामगार आहेत? 16 कामगार आहेत, बरोबर आहे. किती दिवस काम करायलेत? 21 दिवस काम करायलेत. आणि किती साड्या विणालेत? वर्क आहे 100 साड्या विणायचं काम आहे, बरोबर आहे. व्हॅल्यू पुट केली. पुढे बघा पुन्हा काय म्हटले? 200 साड्या विणायच्यात, म्हणजे W2 ची व्हॅल्यू 200 आहे. 12 दिवसात विणायच्यात, किती कामगार लागतील? म्हणजे M2 ची व्हॅल्यू काढायच्या, किती दिवसात? 12 दिवसात, बरोबर आहे. हे बघा हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटलं, खाल्लं खाल्लं कट होत असतं. जर इक्वलचं साईन असेल तर वरचं वरचं समोर समोर खाल्लं खाल्लं कट होत राहते. मग आता अजून भाग कुठं जाईल बघा, 2 भाग जाते बघा, बे एक बे, बे सखून 12, राहिलं काय रे बघा, राहिलं काय इकडे काय राहिले? 16 गुणिले 21 इक्वल्स टू इथं काय राहिले पुढे? M2 गुणिले बे सकून 12 6 राहिले. ह्या M2 ची व्हॅल्यू काढायची, इकडे 6 इकडे भागाकारात येणार, 16 गुणिले 21 भागिले 6 इक्वल्स टू M2.
3 न भाग जाते, 3 दुनी 6, 3 7 21, अजून 2 न कट होते, बे एक बे, बे आठ 16, म्हणजे 8 गुणिले 7 इक्वल्स टू M2, म्हणून 8 7 56, म्हणून आन्सर आलं किती 56. तर किती कामगार लागतील विचारलं होतं, किती लागतील मग 56. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल ऑप्शन नंबर ए, आन्सर असेल ऑप्शन नंबर ए. पुढला प्रश्न आहे, नेक्स्ट प्रश्न आहे बघा, नंदुरबार पोलीसला विचारला 2024 ला. सचिन एक काम 12 दिवसात करतो. सचिनला एक काम पूर्ण करण्यासाठी 12 दिवस लागतात आणि विराटला तेच काम पूर्ण करण्यासाठी 20 दिवस लागतात. बघा दोघांचा लसावी घेऊ आपण, 12 आणि 20 न भागणारी संख्या किती आहे 60, म्हणजे टोटल वर्क झालं 60. 12 पंचे 60 असतं आणि 20 त्रिक 60 असतं, हे त्यांची कार्यक्षमता झाली. पुढे वाचा काय म्हटलंय, जर सचिनने 8 दिवस काम केले, फक्त सचिनने 8 दिवस काम केले, सचिन एका दिवसामध्ये किती युनिटचं काम करते, एका दिवसाचं काम म्हणजे त्याची कार्यक्षमता असते. सचिन एका दिवसामध्ये 5 युनिटचं काम करते, सचिन एका दिवसामध्ये 5 युनिटचं काम करते, तर सचिननं 8 दिवस काम केलंय, म्हणजे सचिननं 8 दिवसामध्ये 5च्या एफिशियन्सीने किती काम केलं, 8 पंचे 40. टोटल काम किती होतं आपलं 60 होतं. 60 काम मधलं 40 काम एकट्या कुणा केलंय, एकट्या सचिननं केलंय, म्हणजे उरलेलं काम किती असेल, 60 मधून 40 गेलं 20 उरलं, हे उरलेलं काम असणार आहे, बरोबर आहे. आता शिल्लक काम किंवा उरलेलं काम पुढे काय म्हटले बघा, 8 दिवस काम करून सचिन सोडून गेला तर शिल्लक काम विराट किती दिवसात पूर्ण करेल, शिल्लक काम किती आहे 20, कुणाला करायचे विराटला, विराट एका दिवसात किती करते 3, तर राहिलेलं 20 युनिटचं काम 3च्या एफिशियन्सीनं करायला विराटला किती दिवस लागतील, 3 संग 18, किती उरले 2 उरले आणि पुन्हा भागले 3 न, म्हणून उरलेलं काम करायला विराटला किती दिवस लागतील 6.2/3 दिवस, ऑप्शन नंबर बी, 6.2/3 दिवस, ऑप्शन नंबर बी. तर या पद्धतीने या क्वेश्चनचा आन्सर असेल ऑप्शन नंबर बी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नंदुरबार पोलीस 2024 लाच विचारलाय, 25 मजूर रोज 8 तास काम करायले, तोच फॉर्म्युला आपला बघा, M1 D1 H1 भागिले W1 equals to M2 D2 H2 भागिले W2. ह्याच्यातलं M म्हणजे नंबर ऑफ मजूर असणार, H म्हणजे तास असणार आणि D म्हणजे दिवस आणि W म्हणजे काय वर्क. इथं वर्क काय खुर्च्या बनवायचं काम आहे. चला 25 मजूर, M1 ची व्हॅल्यू किती 25 मजूर, 8 तास काम करायलेत, किती दिवसात 16 दिवसात, आणि वर्क काय खुर्च्या बनवायचं, किती खुर्च्या बनवलेत 400 खुर्च्या बनवले, इक्वल्स टू आता बघा 40 मजूर रोज किती तास काम करायलेत 6 तास आणि किती दिवस 10 दिवसात किती खुर्च्या बनवतील म्हणजे वर्क काढायचे म्हणजे W2 ची व्हॅल्यू काढायची. चला सॉल्व्ह करा बरं, पुढे काय येईल हे बघा, 8 1 8, 8 पंचे 40 आणि हा 0 आला, बरोबर आहे. त्याच्यानंतर 25 न भाग जाते, 25 1 25, 25 दोन्ही 50, त्याच्यानंतर बे एक बे, बे आठ 16. आता वापस एकदा लिहू आपण इकडे बघा काय उरलंय, वरी 8 उरलंय, खाली काहीच नाही उरलं म्हणजे 1 असणार, इक्वल्स टू इकडे काय उरलंय 40 गुणिले 6 गुणिले 10 भागिले W2. त्याच्यानंतर 8 1 8, 8 पंचे 40, ह्या W2 ची व्हॅल्यू किती येईल? W2 equals to 5 गुणिले 6 गुणिले 10, म्हणून किती येईल? 10 सक 60, 5 गुणिले 60, म्हणून किती वर्क येईल? 0 5 सक 30, म्हणजे किती खुर्च्या बनवणार आहेत? तर 300 खुर्च्या बनवणार आहेत. मग या क्वेश्चनचा आन्सर असेल 300, ऑप्शन नंबर ए. किती आला आन्सर? 300. पुढला प्रश्न नाशिक शहर पोलीसला विचारलाय. काय म्हटलंय? एका व्यक्तीला, व्यक्तीचं माहित नाही ना, आपण सपोज ए हा व्यक्ती असं समजू, तर ए ह्या व्यक्तीला काम करायला 10 दिवस लागतात. दुसऱ्या व्यक्तीला, व्यक्तीचं नाव दिलं नाही, आपण काहीतरी नाव पकडू, सपोज बी हा व्यक्ती दुसरा आहे, त्याला काम करायला 15 दिवस लागतात, तर दोघायला मिळून किती दिवस लागतील असं विचारलं. मग आपल्याला माहिती आहे दोघांचं कसं काढतो आपण, वरी दोघांचा गुणाकार करतो आणि खाली दोघांची काय करतो? बेरीज. शॉर्टकट सगळ्यालाच माहिती आहे. हा काय येईल मग? वरी 10 गुणिले 15, खाली दोघांची बेरीज, 10 आणि 15 किती? 25, बरोबर आहे. 5 न कट होते, 5 5 25, 5 दुनी 10, 5 1 5, 5 त्रिक 15, किती दिवस लागतील? तर 2 गुणिले 3, 2 गुणिले 3 म्हणजे किती दिवस लागतील? 6 दिवस. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल 6 दिवस, ऑप्शन नंबर बी. लसावीने सुद्धा हा क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करू शकता. नेक्स्ट प्रश्न पुणे लोहमार्ग पोलीसला विचारलाय. काय आहे प्रश्न बघा. एक काम पूर्ण करण्यास 2 जणांना 16 दिवस लागतात. तोच फॉर्म्युला आपला M1 D1 equals to M2 D2, बरोबर आहे. किती जणांना, म्हणजे M ची व्हॅल्यू 2 आहे, 2 जणांना किती दिवस लागले? 16 दिवस लागले. D म्हणजे दिवस, 2 जणांना 16 दिवस लागले. तर विचारले जर ते काम 4 दिवसात पूर्ण करायचे म्हणजे D2 ची व्हॅल्यू 4 आहे, तर किती माणसे वाढवावी लागतील? आधी माणसं काढून घेऊ किती लागतील ती, बरोबर आहे. मग मला सांगा 2 गुणिले 16 भागिले 4 इक्वल्स टू M2 किती येईल रे? 4 1 4, 4 चौक 16, म्हणजेच 2 गुणिले 4 इक्वल्स टू M2 म्हणजे किती आलं? 2 चौक 8. आता कामगार म्हणजेच माणसं किती लागणार आहेत? 8. ऑप्शन मध्ये तुम्हाला 8 पण दिसायले, पण आन्सर 8 नाही. क्वेश्चन मध्ये काय विचारले? किती माणसे वाढवायला लागतील असे विचारले, वाढवायला लागतील असे विचारले. सुरुवातीला किती माणसं होती बघा बरं, सुरुवातीला 2 माणसं होती, आता किती आहेत? 8 आहेत का नाही? मग किती वाढवावे लागतील? तर 8 मायनस 2 म्हणजे किती माणसं वाढवावी लागतील? 6. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल 6, ऑप्शन नंबर बी. क्वेश्चन काय विचारलं हे काळजीपूर्वक बघणं गरजेचं आहे. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, नवी मुंबई पोलीस 2024 ला विचारला. ठीक आहे, प्रश्न काय? 8 मजूर रोज 4 तास काम करून, फॉर्म्युला सगळ्याला पाठ झाला आता, M1 D1 H1 भागिले W1 equals to M2 D2 H2 भागिले W2. M म्हणजे वर्कर माणसे, बरोबर आहे, D म्हणजे दिवस, H म्हणजे तास आणि W म्हणजे वर्क. जे दिले तेवढंच पुट करायचं ह्याच्यातलं. मजूर दिलेत म्हणजे M ची व्हॅल्यू आहे 8, 8 मजूर रोज 4 तास काम करायले आणि किती दिवसात? 10 दिवसात. वर्क माहित नाही तर सोडून द्यायचं, जेवढ्या व्हॅल्यू दिल्या तेवढ्याच पुट करायच्या. आता किती का आहेत मजूर? आता 20 मजूर आहेत, रोज 4 तास काम करायले आणि किती दिवस लागतील? D2 ची व्हॅल्यू काढायची, D2 ची व्हॅल्यू काढायची. चला काय येईल बघा, 0 0 कटला, त्याच्यानंतर बघा हे 4 आणि हे 4 कटलं, त्याच्यानंतर बघा काय राहिलं इथं 8 राहिले, इथं 2 राहिले आणि इथं D2 राहिले, बरोबर आहे. हे 8 भागिले 2 इक्वल्स टू D2, म्हणून बे एक बे, बे चौक 8, म्हणून किती दिवस लागतील तर 4 दिवस लागतील. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 4 दिवस, option number C, option number C. पुढला प्रश्न आहे, हा प्रश्न नाशिक ग्रामीण पोलीसला विचारला, तेच M1 D1 चाच फॉर्म्युला, सगळीकडे त्याच फॉर्म्युल्यावर प्रश्न विचारले तुम्हाला. बघा फॉर्म्युला तोच, M1 D1 H1 equals to M2 D2 H2. जे व्हॅल्यू दिल्या तेवढ्याच पुट करायचे आपल्याला. M1 किती मजूर, 15 मजूर, रोज 8 तास काम करायलेत आणि 12 दिवसात, बरोबर आहे. पुढे किती मजूर, 20 मजूर, रोज 9 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील, D2 ची व्हॅल्यू माहित नाही काढायची, बरोबर आहे. बघा 15 गुणिले 8 गुणिले 12, इकडले गुणाकारातले इकडे भागाकारात येणार, म्हणजेच 20 गुणिले 9 इक्वल्स टू D2. Solve करा बरं, किती न भाग जाते बघा, ज्यांना भाग जाते त्यांना घालू आपण. 3 न भाग जाते, 3 त्रिक 9, 3 5 15, पुन्हा 5 न भाग जाते, 5 1 5, पाऊन चौक 20, 4 1 4, 4 दोन्ही 8, 3 1 3, 3 चौक 12, राहिलं फक्त 2 गुणिले 4 इक्वल्स टू D2, म्हणून किती आलं 4 दोन्ही 8, म्हणजेच किती दिवस लागतील तर 8 दिवस लागतील. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल ऑप्शन नंबर बी. किती दिवस लागतील, 8 दिवस. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर 8 दिवस. पुढला प्रश्न नाशिक शहर पोलीसलाच विचारला बघा, अनिकेत एक काम 20 दिवसात पूर्ण करतो. अनिकेतला किती दिवस लागलेत, 20 दिवस. तेच काम पूर्ण करण्यास विशालला 30 दिवस लागलेत. दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? मग आता आपल्याला माहिती आहे दोघांचं शॉर्टकट, दोघांचं गुणाकार वरी आणि खाली दोघांची बेरीज, 30 आणि 20 किती 50, 0 0 कटला, 5 1 5, पाऊन चौक 20, 4 गुणिले 3 किती दिवस लागतील, 12 दिवस. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 12 दिवस, ऑप्शन नंबर डी. नेक्स्ट प्रश्न, 10 जणांनी प्रति दिवस 6 तास काम करून एका कामाला 18 दिवसामध्ये पूर्ण केले. फॉर्म्युला तोच आपला, M1 D1 equals to M2 D2, बरोबर आहे. M म्हणजे माणसं, मजूर, कामगार, जे व्हॅल्यू दिली असेल ते, D म्हणजे दिवस. सोलापूर शहर पोलीसला विचारलं बघा, किती जणांनी, 10 जणांनी, म्हणजे M1 ची व्हॅल्यू 10 जणांनी प्रति दिवस 6 तास काम करून, बरोबर आहे. आता दिवस दिले नाहीत, आता तास दिलेत, ठीक आहे, तास दिलेत म्हणजे H ची व्हॅल्यू आहे. 6 तास काम करून एका कामाला 18 दिवसामध्ये पूर्ण केले. किती दिवसामध्ये, 18 कामामध्ये, ठीक आहे. H ची सुद्धा व्हॅल्यू दिली आहे, M1 D1 H1 equals to M2 D2 H2, हा फॉर्म्युला तयार होईल. 10 जणांनी 6 दिवस काम करून, 6 तास काम करून एका कामाला 18 दिवसामध्ये पूर्ण केले. तर पुढे काय विचारले बघा, 15 जणांना म्हणजे M2 ची व्हॅल्यू किती आहे, 15, 15 जणांना 12 दिवसामध्ये काम पूर्ण करण्यासाठी प्रति दिवस किती तास काम करावे लागेल? तास विचारलेत म्हणजे H2 ची व्हॅल्यू काढायची, ठीक आहे ना. इकडे गुणाकार इकडे भागाकारात येणार. 10 गुणिले 6 गुणिले 18 भागिले 15 गुणिले 12 इक्वल्स टू H2. Solve करा बरं. 5 न भाग जाते, 5 त्रिक 15, 5 दोन्ही 10, 3 1 3, 3 संग 18, 6 1 6, 6 दोन्ही 12, हे 2 2 कटलं म्हणजेच किती तास लागतील? तर 6 तास लागतील. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल किती? 6 तास. Option number A, option number A. Next प्रश्न भंडारा पोलीस 2024 ला विचारला. काय म्हटलंय? ए एक काम 20 दिवसात पूर्ण करतो, तर बी, आता कार्यक्षमतेचा प्रश्न आहे बघा, बी ए पेक्षा 25% अधिक कार्यक्षम आहे. काय म्हटलंय बघा, बी आणि ए, बी ए पेक्षा 25% अधिक कार्यक्षम आहे. कोण? बी जास्त आहे. जर ए ची इफिशियन्सी आपण 100% पकडली तर बी त्याच्यापेक्षा 25% अधिक कार्यक्षम आहे. मग 100चे 25% म्हणजे 25, 25 न इफिशियन्सी जास्त आहे बी ची, म्हणजे किती असणार? 125 असणार, बरोबर आहे. ह्याला अजून 5 न भाग जाते बघा, किंवा 25 न घाला, 25 5 125, 25 चौक 100, हा त्यांची कार्यक्षमता आली. काय आली? कार्यक्षमतेचा रेशो आला. कुणाचा? बी आणि ए चा. ही कार्यक्षमता आली त्यांची. पुढे वाचा. पुढे काय म्हटलंय? बी ने 6 दिवस काम केले. आता टोटल वर्क काढून घ्यावं लागेल आपल्याला. टोटल वर्क काय असणार? ए ला किती दिवस लागाले? 20 दिवस. आणि ए ची कार्यक्षमता किती आहे? 4. तर टोटल वर्क किती झालं बघा, हे टोटल वर्क झालं 20 चौक 80. काम किती झालं ते महत्वाचं आहे. काम आलं 80. किती आलं? 80. आता बघा बी न किती दिवस केले? 6 दिवस केले. बी एका दिवसात किती करते? 5. बी एका दिवसात 5 करतोय, तर बी न 6 दिवसात काम किती केलं असेल? 30 युनिटचं. किती युनिटचं केलं? 30. टोटल काम किती होतं? 80. 80 मधलं एकट्या बी न किती केलं? हे बी न केले 6 दिवसामध्ये 30 युनिट. म्हणजे शिल्लक काम किती राहिलं? तर शिल्लक काम राहिलं बघा 80 मधून 30 गेलं म्हणजे शिल्लक राहिलं 50. शिल्लक काम किती राहिलं? 50. पुढे वाचा. उर्वरित काम, उर्वरित काम म्हणजे शिल्लक काम कुणा केलंय? सी न केलंय. बघा शिल्लक 50 युनिटचं काम सी न केलंय. किती दिवसात केलंय? 15 दिवसात केलंय. ह्याच्यावरून सी ची कार्यक्षमता भेटेल, एफिशियन्सी. 5 10 50, 5 त्रिक 15. सी ची कार्यक्षमता आली 10 भागिले 3. पॉईंट मध्ये घालू नका, असंच ठेवा. मग पुढे काय म्हटलंय? तर एकटा सी संपूर्ण काम किती दिवसात पूर्ण करेल? संपूर्ण काम म्हणजे टोटल वर्क किती होतं? 80 होतं. बघा सी ला पूर्ण काम करायचे, पूर्ण काम किती होतं? 80. आणि सी ची कार्यक्षमता आली आपल्याला 10 भागिले 3, 10 भागिले 3. हे 3 कुठं जातात? हे 3 वरी गुणाकारात जातात. म्हणजे कसं झालं रे? सी is equals to 80 गुणिले 3 भागिले 10. 0 0 कटला, म्हणजे सी ला पूर्ण काम कराय 8 गुणिले 3 किती दिवस लागतील? 24 दिवस लागतील. किती दिवस? 24. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 24 दिवस, ऑप्शन नंबर डी. भंडारा पोलीस 2024 ला विचारलेला प्रश्न. नेक्स्ट प्रश्न, नागपूर शहर पोलीस 2024 ला विचारला. काय? 8 कारागीर 12 दिवसात 480 वस्तू तयार करतात. म्हणजे फॉर्म्युला कोणता? M1 D1 divided by W1 equals to M2 D2 भागिले W2, बरोबर आहे. M1 म्हणजे कारागीर आहेत. किती कारागीर आहेत रे? 8 कारागीर 12 दिवसात. आणि W म्हणजे काय? वर्क. वर्क आहे तर वस्तू बनवायचं काम आहे. 480 वस्तू बनवली. पुढे 10 कारागीर 350 वस्तू बनवायलेत. ही W2 ची व्हॅल्यू किती दिवसात तयार करतील? दिवस काढायचे म्हणजे D2 ची व्हॅल्यू काढायची. काय येईल बघा, हा शून्य कटला, हा शून्य कटला, बरोबर आहे. 12 1 12, 12 चौक 48, हा शून्य, 8 1 8, 8 पंचे 40, बरोबर आहे. बऱ्यापैकी सगळे व्हॅल्यू कटल्यात. राहिलं काय बघा, वरी काहीच नाही म्हणजे 1, इथं छेदामध्ये 5 राहिले, इक्वल्स टू वरी काय राहिले रे? फक्त D2 राहिले आणि खाली काय राहिले? 35 राहिले. मग 5 1 5, 5 7 35, म्हणून D2 ची व्हॅल्यू किती आली? 7 दिवस. किती दिवस लागतील? 7 दिवस. Option number A, option number A. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल ऑप्शन नंबर ए. नेक्स्ट प्रश्न अकोला पोलीस 2024 ला विचारला. कुठं? अकोला पोलीस 2024. काय? एका घराचे बांधकाम 18 पुरुषांनी 20 दिवस दररोज 12 तास काम केल्यानंतर घर पूर्ण झाले. तोच फॉर्म्युला आहे आपला बघा, कोणता? M1 D1 H1 equals to M2 D2 आणि H2. किती पुरुष होते? 18 पुरुष. 20 दिवस काम करायलेत आणि किती तास? रोज 12 तास काम करायलेत. पुढे बघा, तर 15 पुरुषांनी म्हणजे M2 ची व्हॅल्यू 15 पुरुषांनी दररोज 9 तास काम केल्यास ते घर बांधण्यासाठी त्यांना किती दिवस लागतील? D2 ची व्हॅल्यू काढायची तुम्हाला, ठीक आहे ना. इकडे गुणाकारात आहे, इकडे भागाकारात येणार, ठीक आहे ना. मग काय येईल रे? 18 गुणिले 20 गुणिले 12 भागिले, हे भागाकारात येणार इकडली व्हॅल्यू. चला भागाकारात येईल, किती येईल मग? हे बघा 15 गुणिले 9 आणि इक्वल्स टू काय राहिलं? D2 equals to D2. Cut करा बरं, किती न कट होते? 3 न कट होतंय, 5 न, तुमच्या मनावर कशाने बी कट करा. सपोज 5 न कट करू, 5 त्रिक 15, पाऊन चौक 20, बरोबर आहे. अजून 3 1 3, 3 चौक 12, त्याच्यानंतर 9 1 9, 9 दोन्ही 18, बरोबर आहे. मग राहिलं काय वरी? 2 गुणिले 4 गुणिले 4 इक्वल्स टू D2. किती आलं? 4 चौक 16, 2 गुणिले 16 इक्वल्स टू D2 म्हणजे 16 दोन्ही 32, म्हणजेच ते घर पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? 32 दिवस लागतील. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 32 दिवस, option number B, option number B. पुढला प्रश्न पिंपरी चिंचवड शहर 2024 ला विचारला. काय? एका कामासाठी 8 मजुरांना 1760 रुपये द्यावे लागतात. फॉर्म्युला काय? M1 D1 भागिले W1 equals to M2 D2 divided by W2.
हे W म्हणजे वेजेस, बरोबर आहे, पैसे द्यावे लागतील काम केल्यावर, किंवा वर्क असेल तर त्याची व्हॅल्यू असते. किती मजूर आहेत रे कामासाठी? 8 मजूर आहेत, म्हणजे M1 ची व्हॅल्यू 8. 8 मजुरांना किती रुपये द्यावे लागले? 1760. W1 ची व्हॅल्यू 1760 रुपये द्यावे लागले. तर 20 मजुरांना किती मजुरी द्यावी लागेल? म्हणजे W2 ची व्हॅल्यू काढायची आहे की नाही? सॉल्व करा बरं. 4 न कॅन्सल होते किंवा 8 न कॅन्सल होते बघा. 8 1 8, 8 दोन्ही 16, 1 उरला 16 झाले, 8 दोन्ही 16, बरोबर आहे. मग किती मजुरी द्यावी लागेल? तर 220 गुणिले 20 इक्वल्स टू W2, 0 0 22 दोन्ही 44, म्हणजेच किती मजुरी द्यावी लागेल? तर 4400 रुपये मजुरी द्यावी लागेल. किती मजुरी द्यावी लागेल? 4400. ऑप्शन नंबर बी. किती? Option number B. पुढला प्रश्न, हा प्रश्न पिंपरी चिंचवड शहर 2024 ला विचारलाय. 10 मजूर रोज 12 तास काम करून, फॉर्म्युला पाठ झाला आपल्याला आता, M1 D1 H1 चा इक्वल्स टू M2 D2 H2, बरोबर आहे. किती माणसं आहेत रे? म्हणजे 10 मजूर आहेत, 12 तास काम करायलेत आणि 25 दिवसामध्ये काम पूर्ण करायलेत. तर 15 मजूर रोज 8 तास काम करून किती दिवसात संपवतील? D2 ची व्हॅल्यू काढायची, किती दिवसात संपवतील? बघा 10 गुणिले 12 गुणिले 25, इकडलं भागाकारात येणार, इकडली व्हॅल्यू खाली छेदामध्ये येणार आहे. हा चला किती येईल बघा, 15 गुणिले 8 इक्वल्स टू ह्या D2 ची व्हॅल्यू काढायची, बरोबर आहे. कट करावर किती न कट होते? 5 न, 5 त्रिक 15, 5 दुनी 10, त्याच्यानंतर 3 1 3, 3 चौक 12, 4 1 4, 4 दुनी 8, हे दोन हे दोन कटलं, राहिलं काय फक्त 25. म्हणून किती दिवस लागतील ते काम पूर्ण करण्यासाठी? तर 25 दिवस लागतील. Option number B, option number B. Next, हा प्रश्न पिंपरी चिंचवड पोलीस 2024 ला विचारलाय. 18 मजुरांना एक काम पूर्ण करण्यास 15 दिवस लागतात. 18 मजुरांना एक काम पूर्ण करण्यास किती दिवस लागले? 15 दिवस. तर तेच काम 6 मजूर किती दिवसात पूर्ण करतील? सगळ्यांना पाठ झाला formula, M1 D1 equals to M2 D2, बरोबर आहे. हा सुरुवातीला किती मजूर होते? 18 मजूर. किती दिवस लागालेत? 15 दिवस लागालेत. तर विचारलंय 6 मजुरांना किती दिवस लागतील, बरोबर आहे, किती दिवस लागतील? चला 18 गुणिले 15 भागिले 6 इक्वल्स टू D2, 6 1 6, 6 त्रिक 18, 3 गुणिले 15 इक्वल्स टू D2, 15 त्रिक 45, म्हणजेच किती दिवस लागतील? तर 45 दिवस लागतील. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 45. पिंपरी चिंचवड पोलीस 2024. बघा ह्या M1 D1च्या फॉर्म्युल्यावर किती प्रश्न विचारले तुम्हाला. प्रत्येक जिल्ह्याच्या पोलीस भरतीमध्ये ह्या M1 D1च्या फॉर्म्युल्यावर प्रश्न आहे. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, संभाजीनगर SRPF 2024 ला 30 माणसे एका कामाचा, तीच फॉर्म्युला आपला.
M1 D1 भागिले W1 equals to M2 D2 भागिले W2. हा, किती माणसं? 30 माणसे. हे वर्क आहे बघा, एका कामाचा 1/4 भाग, हे काम 1/4 भाग किती दिवसात? 16 दिवसात पूर्ण करतात. तर उरलेलं काम, आता उरलेलं काम किती असेल बघा, टोटल जर 4 काम असेल त्याच्यातलं एक झालं, टोटल जर 4 काम असेल त्याच्यातलं एक झालं म्हणजे शिल्लक किती राहिलं? 4 मधून 1 गेलं म्हणजे शिल्लक 3 राहिलं का नाही? म्हणजे शिल्लक काम राहिलं 3/4. हा, उरलेलं काम 20 दिवसात, किती दिवसात? 20 दिवसात पूर्ण करण्यास आणखी किती माणसे घ्यावी लागतील? आणखी किती माणसे घ्यावी लागतील? M2 ची व्हॅल्यू काढायची. हे 4, हे 4 कटलं. त्याच्यानंतर बघा 30 गुणिले 16 भागिले 1 इक्वल्स टू 20 गुणिले M2 भागिले 3. त्याच्यानंतर हा शून्य, हा शून्य कटला, बरोबर आहे. बे एक बे, बे आठ 16, किती आलं? 8 त्रिक 24, 24 भागिले 1 is equals to M2 भागिले 3, म्हणजेच 24 गुणिले 3 इक्वल्स टू M2, म्हणून 24 त्रिक 72, तर M2 ची व्हॅल्यू किती आली? 72. ऑप्शन मध्ये तुम्हाला 72 दिसतंय पण आन्सर 72 नाही. क्वेश्चन मध्ये काय विचारले ते महत्वाचं आहे. संभाजीनगर SRPF ला विचारलंय. क्वेश्चन मध्ये विचारले आणखीन किती माणसे घ्यावी लागतील, आणखीन किती माणसे एक्स्ट्रा घ्यावी लागतील. याचा अर्थ पहिले माणसे किती होते? सुरुवातीला 30 माणसं होते, आता किती लागालेत? 72. एक्स्ट्रा किती घ्यावं लागले? तर 72 मायनस 30 म्हणजेच 2तून 0 गेला 2, 7तून 3 गेले 4, म्हणजे आणखीन किती माणसं घ्यावी लागतील? 42. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर 42 असेल, 72 नाही. ठीक आहे, 72 टिक केलं की चुकलं, बरोबर आहे. काय विचारलं ते महत्वाचं आहे. नेक्स्ट प्रश्न गडचिरोली पोलीस 2024 ला विचारला. विशाल एक काम 25 दिवसात करतो. बघा विशाल एक काम किती दिवसात करते? 25 दिवसात. आणि कुमार तेच काम 10 दिवसात पूर्ण करतो. मग दोघांचा लसावी काढावा लागेल. 25 आणि 10 ला भाग जाणारी संख्या आहे 50, म्हणजे टोटल वर किती झालं? 50. त्याच्यानंतर इफिशियन्सी 25 दोन्ही 50 आणि 10 पाचे 50, बरोबर आहे. पुढे वाचा, पुढे काय म्हटलं रे? कुणं काम केलंय? जर कुमारनं 6 दिवस काम केलंय, कुण? कुमारनं. हा, कुमार एका दिवसात किती काम करते? 5. जर कुमार एका दिवसात 5 युनिटचं काम करत असेल तर कुमारनं 6 दिवसात किती काम केलं असेल? 5च्या इफिशियन्सीनं कुमारनं 6 दिवसामध्ये 30 युनिटचं काम केलं. किती युनिटचं? 30 युनिट्स, बरोबर आहे. उरलं काम किती? टोटल होतं 50, 50 मधलं 30 झालं म्हणजे शिल्लक राहिलं 20 काम. शिल्लक काम किती राहिलं? 20 युनिटचं शिल्लक काम राहिलं. आता बघा शिल्लक काम कुणं केलंय? उरलेलं काम म्हणजे शिल्लक काम करायला विशालला किती दिवस लागतील? विशाल एका दिवसात किती करते? 2. शिल्लक किती आहे? ते उरलेलं शिल्लक 20 काम 2च्या कार्यक्षमतेनं करायला विशालला किती दिवस लागतील? तर 10 दिवस लागतील.
उरलेलं शिल्लक काम करायला 2च्या कार्यक्षमतेनं विशालला 20 युनिटचं काम कराय 2च्या कार्यक्षमतेनं विशालला किती दिवस लागतील? 10 दिवस लागतील. म्हणजे क्वेश्चनचा आन्सर असेल 10 दिवस, option number C, option number C. Next question Jalgaon SRPF ला विचारलाय, 10 मुलांना 20 किलो साखर 30 दिवस पुरते. फॉर्म्युला तोच M1 D1, M1 D1 work म्हणजे W, M2 D2 भागिले W2. हा, किती मुलांना? 10 मुलांना 20 किलो साखर म्हणजे W ची व्हॅल्यू 20 किलो साखर 30 दिवस पुरते. तर पुढे काय म्हटलंय, तर एका मुलाला, मुलाची व्हॅल्यू माहित नाही, एका मुलाला 2 किलो साखर, एक मुलगा, मुलाची व्हॅल्यू दिली किती? एका मुलाची म्हणले, बरोबर आहे, म्हणजे मुलाची व्हॅल्यू 1 आहे, मुलाची व्हॅल्यू 1 आहे. बघा काय म्हटलंय, हा हे W2, एका मुलाला म्हणजे M ची व्हॅल्यू 1 आहे, एका मुलाला 2 किलो साखर किती दिवस पुरेल, म्हणजे D2 ची व्हॅल्यू काढायची, बरोबर आहे. चला सॉल्व करा बरं. हे बघा हा 0 कटला, हा 0 कटला, 2 न कट होते, बे हे 2 कटले, हे 2 कटले, सगळंच कटले, बरोबर आहे. हा 0 हा 0 कटला, त्याच्यानंतर हा 2 हा 2 कटला आणि हा 1 हा 1 कटला, म्हणजेच किती दिवस? 30 दिवस, बरोबर आहे. म्हणून आन्सर आलं किती? 30 दिवस. किती दिवस पुरेल? 30 दिवस, बरोबर आहे. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल 30 दिवस, ऑप्शन नंबर डी. हा प्रश्न तुम्हाला जळगाव SRPF 2024 ला विचारलेला आहे. तर या पद्धतीने आपण काळ काम वेगचे जे काही प्रिव्हियस इयर प्रश्न विचारलेले आहेत ते बघितलेले आहेत. पुढील पार्टमध्ये आता आपण नेक्स्ट पार्ट बघू. धन्यवाद.